जसं पंतप्रधान मोदी साहेब मागच्या साठ पासष्ट वर्षाच्या योजना आणि मागच्या दहा वर्षाच्या योजनेचं मूल्यमापन तुम्ही केलं का फरक पडला कारण मागच्या साठ पासष्ट वर्षामध्ये सर्वसामान्य जनतेतला पंतप्रधान कधी झाला नाही हा हिस्ट्री बघा तुम्ही पण सर्वसामान्य जनतेतला पंतप्रधान झाला आणि आंतोले म्हणजे मी शेवटच्या घटकाची त्यांना जाणीव झाली म्हणून मागच्या दहा वर्षात त्यांनी योजना आणल्या आणि आता सुद्धा मुख्यमंत्री साहेब असतील भोगी उपमुख्यमंत्री साहेब असतील सर्व मंत्री महोदय असतील आज ही लाडकीबाई योजनेच्या माध्यमातून जी योजना आली ज्या लाभार्थी महिला आहे की त्यांना पंधराशे रुपये मदत होते पण याचा काही गोष्टीला जसं चंद्रभाऊ बोलले की निगेटिव्ह काही गोष्टी विरोधक प्रचार करता पण मी मध्य प्रदेश मध्ये स्वतः प्रचाराला गेलो होतो तिथलं उदाहरण म्हणून मी शेअर करतो आपल्याशी की ज्या वेळेला मी बाजारात गेलो तर ते पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटला येत होते ना तर ते मार्केट मध्ये फिरत होते आता काही वेळेला निवडून काय करता किंवा पंधराशे खाली मजूर भेटत नाही पण मित्रांनो ही गोष्ट हे खात्यात पंधराशे आले ते पैसे मार्केटला येत आहे मार्केटला म्हणजे एका कपड्याच्या दुकानापासून तर सोन्याच्या दुकानापर्यंत काही ना काही परचेस करते म्हणजे हा उलाट होते याच्यात जे आपण बिझनेस म्हणतो ना बिझनेस ग्रोथ सुद्धा वाढली पाहिजे तर याला ते कारण पण आहे की गरीबाला मदत पण होते आणि ते मदत होत असताना मागच्या साठ पासठ वर्षाचे दारिद्र्यशा खाजे जे कुटुंब होते ते वाढत होते पण मागच्या दहा वर्षात ते कुटुंबाची संख्या आता कमी झाली दारिद्र्यशा खांजेची ती वाढली कारण अशा योजना आल्या आणि ते दारिद्र्य त्यांची उंची वाढली म्हणून मला वाटतं या योजना पंधराशे रुपये या राष्ट्राच्या हिताच्या पण या जनहितासाठी योजना आहे की त्याच्यामुळे बऱ्याच वेळेला म्हणतो त्यांना मिळाले एक अर्थ होतो आता मजूर भेटत नाही पण मित्रांनो पॉझिटिव्ह गोष्टीने आपल्याला मांडता आल्या पाहिजे की हे जनकल्याण हो योजना आहे याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारनी बजेटमध्ये सुद्धा पाहिलं असेल की आपण कोणताच घटक नाही म्हणजे युवकांना सुद्धा याचा लाभ मिळणार आता दहा लाख युवकांना रोजगार देणार आहे दहा हजार रुपये महिना मिळणार आहे त्यांना स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून की जे आपण अप्रेंटिसशिप म्हणतो ना म्हणजे मी भाऊ आयटीआय ला गेलो तो सतरा वर्षाच्या मुलांना अप्रेंटिसशिपचं आता पत्र दिलं त्याला तो सतरा वर्षाचा मुलगा उद्या जर कंपनीत गेला आयटीआय झालेला तर त्याला दहा हजार रुपये पगार मिळणार आहे सतराव्या वर्षामध्ये आणि असे दहा लाख रोजगार आता नवीन जायला म्हणजे सुद्धा नोकऱ्या कमीत कमी एक लाख नोकऱ्या केंद्र राज्य सरकार देत आहे आपल्या जळगाव जिल्ह्यामधून कमीत कमी दहा हजार युवक जाणार आहेत नोकरीसाठी आणि जळगाव शहरातले सुद्धा दोन हजार युवक त्याच्यात जाणारे तर मला वाटतं छोट्या दे छोट्या गोष्टी जनतेच मनात सरकार आलं आणि त्याने तो देण्याचा प्रयत्न केलेला आहे म्हणून सर्व अध्यक्षांना ही विनंती राहील की आपण आता आपल्या आपल्या मंडळामध्ये तालुक्यामध्ये या पॉझिटिव्ह गोष्टीने की त्याच्या बरोबर मला काल एक पत्रकार सांगत होता की याचा तुम्हाला लाभ होईल का त्याच्यासाठी निवडणुका महाराष्ट्र हा वारकरी समाधान परमार्थ बरोबर स्वार्थ हा आपला नारा आहे त्याच्यामुळे हे परमार्थ करतोय आपण साठी आपण हे परमार्थ करतोय पण त्याच्यामध्ये आपण माध्यमातून जनतेला जोडणं आणि तुम्ही जर सेवा केली तर मला वाटतं सेवेतून नक्कीच आपल्याला यश ये येतं लोक आशीर्वाद देतात पण जनतेपर्यंत आपण जात असताना पॉझिटिव्ह गोष्टीने जावं लागेल आपल्याला बऱ्याच वेळेला राजकारणामध्ये उन्नीस बीस होतं जातीपातीचं राजपथ हे सर्व बाजूला ठेवून जो काम करेल त्याच्या पाठीमागे उभे राहा ही भूमिका आपल्याला सांगता आली पाहिजे मतदानाच्या वेळा न पाहता जो काम करतोय जो गरीबांबरोबर आहे जो शेतकऱ्यांबरोबर आहे या लोकांना मला वाटतं जनतेने आशीर्वाद द्यावे हा सुद्धा मेसेज आपल्याला जनतेसोबत मिळावा लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये आज जसं पंधराशे रुपये देतोय अजून जास्तीत जास्त आम्हाला जनतेसाठी काय करता येईल हा सुद्धा मेसेज मला वाटतं आपल्या माध्यमातून जावा अशी आपल्या सर्व अध्यक्षांना विनंती अजून पालकमंत्री साहेब साहेब पुन्हा अभिनंदन करेल की आपण पुन्हा जळगाव जिल्ह्यात काम करत असताना बऱ्याच अडचणी सुद्धा येतात पण मला वाटतं शेवट आपण अडचणीतून मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो आणि याच्या माध्यमातून मात। आपण सर्व तालुक्यांमध्ये कलेक्टर साहेबांनी आता नियोजन केलेलं आहे तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्या आणणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आम्ही सुद्धा महानगरमधून जास्तीत जास्त संख्या आम्हाला खर्च कमी आणण्यासाठी आम्हाला लोक जेवण करून येतील त्याचा खर्चही कमी होऊ शकतो गाड्यांचा खर्च कमी होऊ शकतो आम्ही जास्तीत जास्त लोक आणण्याचा प्रयुक्त साहेब आलेले आहेत आम्ही आमचा प्रयत्न करू पण मला वाटतं फक्त याचा रिझल्ट आपल्याला आला पाहिजे कारण ही योजना एवढी आली आणि मी मध्य प्रदेशचा साक्षीदार या गोष्टीचा भाऊ हो, की लोकांनी त्याचा रिझल्ट दिलेला आहे आण आणि आमच्या भगिनी शंभर टक्के त्यांना जे काही झालेलं असेल म्हणजे जे त्यांचा लाभ मिळाला लाभ अर्धी त्याचं यश आपल्या लोकांना मिळालेलं धन्यवाद गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा